नांदेडमध्ये भीषण अपघात. मद्यधुंद एंडेवर चालकानं उभ्या वाहनाला चिरडलं. बुलेट व रिक्षा चालकाची अवस्था गंभीर. Nanded city news network. Bhagyanagar corner जवळ आज दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास एक धक्कादायक अपघात घडला. एम एच बावीस ए एम पाच क्रमांकाच्या फोर्ड एंडेवर वाहनाने भरधाव वेगाने येत रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन ऑटो रिक्षा, एक मारुती अल्टो, एक रॉयल एनफिल्ड बुलेट आणि इतर काही दुचाकींना जबर धडक दिली. या अपघातात बुलेट चालक व एका ऑटो रिक्षा चालकाची अवस्था गंभीर असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एंडेवरचा चालक मद्यधुंद अवस्थेत होता. वाहनावर नियंत्रण नसल्यामुळे उभ्या वाहनांना धडक दिली गेले आणि अनेक जण थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच भाग्यनगर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून आरोपी चालकाला ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
मी ऑटो मध्ये बसलो होतो. दुसरा एक ऑटोवाला आम्ही बसल्या होत्या. ऑटो पॉइंटला आहे. तो व्यक्ती कारवाला तिकडून उडत उडत आला. मी म्हंटल आता आपल्याला उडवतं उडवते बरोबर मी उडी मारलो तरी पण मला मार लागलेला आहे.
आणि दुसऱ्याला काय झालं?
दुसरे एक बुलेटवर मोटरसायकल होती, ते वाचेल की एक्सपायर होईल ते माहिती नाही. ते बुलेटवाला आहे.
किती ऑटोला नुकसान झालं असेल?
आता माझ्या समोर दोन ऑटो झाले. माझ्या ऑटो काहीतरी नाही, पण दुसरा एक ऑटो आहे.
तुमचं नाव काय?
उद्धव कळकेकर.